नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, कमळी समोर आला आता भयानक राजन सरांचं सत्य. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, राजन सर आता गावाकडे गेलेले असतात हे तुम्ही पाहिलंच असेल आणि सरू आणि राजनची भेट होता होता राहिलेली असते, कारण की ते दोघेजण देखील एकमेकांच्या जवळून खूपच गेलेले असतात, पण तरी देखील त्यांची भेट झालेली नसते. पण आता एवढंच होऊन थांबत नाही. ज्यावेळेस मात्र राजनला देखील डाऊट येतो की आता त्या नेमकं आहेत कोण, त्यांची आणि माझी कित्येक वेळा भेट झाली पण ते माझ्यापासून तोंड का लपवतात हे राजनला देखील कळत नसतं. तर राजनला कळतं की देवळामध्ये आमची एकदा भेट झाली होती, पण राजनला कळत नाही की आता ती जमीन आपण घेतली पाहिजे का सोडली पाहिजे, कारण की राजनला ती जमीन हवी असते आणि आपल्या सरूला ती जमीन विकायची नसते, कारण की तिचं असं म्हणणं असतं की ती खूप वर्षापासून आणि खूप पूर्वीपासून ती जमीन आमच्याकडे आहे, त्याच्यामुळे आमच्या वाडवडिलांनी आमची ती जमीन सांभाळलेली आहे असं सरूचं सगळं काय म्हणणं असतं. आणि पहिली गोष्ट तुम्हाला माहीतच आहे की सरूला देखील माहीत झालेलं असतं की राजन अजूनपर्यंत तिला विसरलेला नाही आहे, कारण की राजन लगेच ओळखेल, त्याच्यामुळे सरू त्याचं तोंड लपवत असते सगळीकडे. तर इकडे आता कमळीच्या आपल्या कबड्डीची स्पर्धा चाललेली असते, तुम्हाला देखील माहीत असेल, पण आपल्या कमळीला देखील खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं, कारण की ही अनिका वाटते एवढी सोपी नाही आहे, कारण की ती इतकी कित्येक कटकारस्थान करू शकते आपल्या कमळीच्या रस्त्यामध्ये, हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. तर आपली कमळी देखील आता कोणाला देखील घाबरत नसते, कारण की कमळीच्या पाठीमागे ऋषी सर देखील असतात आणि कमळीला माहीत असतं की आपल्याला ही स्पर्धा जिंकणं किती महत्त्वाचं आहे. आपण जर ही कबड्डीची स्पर्धा जिंकलो तरच आपण ह्या कॉलेजमध्ये शिकू शकतो, हे कमळीला देखील चांगलंच कळलेलं असतं. कमळी आणि निंगी दोघीजण मिळून देखील आता ती कबड्डीची स्पर्धा अशा प्रकारे खेळतात की त्यामुळे अनिका चांगलीच तोंडावरती पडते, कारण की आत्तापर्यंत कमळीने अनिकाला हरवतच आलेली असते, पण या अनिकाने असं काय केलेलं असतं त्याच्यामुळे कमळीला ती हरवणं थोडं कठीण जात असतं. पण मित्रांनो, तुम्हाला फायनल पुढे पाहायलाच भेटेल की आपली कमळी अनिकाला हरवून फर्स्ट प्राईज जिंकते देखील. त्यावेळेस मात्र ही अनिका तोंडावरती पडते आणि अनिका ज्यावेळेस तोंडावरती पडते त्यावेळेस मात्र अनिका जाते तिच्या कामिनी आजीकडे. कामिनी आजी म्हणते की हे बघ अनिका बेटा, तू काळजी करू नको, कारण की लवकरात लवकर आपण त्या कमळीचा काटा देखील काढणार आहे, कारण की ती कमळी आता फक्त तुझ्याच रस्त्यामध्ये अडथळा नाही आणत तर माझ्या देखील रस्त्यामध्ये आणत आहे, कारण की आपण गेले कित्येक वर्ष झालं प्रयत्न करतोय की माझ्या दादाला काही ना काय होईल, त्याच्यानंतर सगळी प्रॉपर्टी माझ्या हातात येईल आणि सगळी तुझ्या नावावरती होईल, त्याच्यानंतर तुझ्या आजीला सकट ह्या घराच्या बाहेर आपण काढून टाकूया आणि तुझ्या बापाला तर बघ, तू बघतच राहा मी काय काय करते. हा सगळ्यांचा भयानक प्लॅनिंग असतो. त्याच्यामुळे त्यांना वाटत असतं की कमळीचा जर काटा काढला तर कमळी ह्या घरामध्ये येणार नाही, त्या म्हाताऱ्याची कोण काळजी घेणार नाही, त्या म्हाताऱ्याला टॉर्चर करून आपण मारून टाकूया. हा सगळा काय यांचा प्लॅनिंग असतो. आणि आजोबांना जी काय आज वेळ आलेली आहे ते पॅरालाइज झालेले असतात, हे सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं, कारण की ही कामिनी, कारण की कामिनी दिसती एवढी सोपी नाही आहे मित्रांनो, कारण की तिने आत्तापर्यंत तुम्हाला माहीत नसेल तर राजन सरांची म्हणजे पहिली बायको आपली गौरी म्हणजेच कमळीची आई हिच्यासोबत पण खूप घाण क्रूर्य केलेलं असतं, कारण की तिलाही ज्यावेळेस मात्र आपली सरू ही मुंबईला राहत असते त्यावेळेस मात्र ह्या कामिनीनेच गुंड पाठवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्या एवढ्या मोठ्या संकटातून आपली कामिनी म्हणजेच कामिनीच्या एवढ्या मोठ्या संकटातून आपली सरू वाचलेली असते आणि गावाकडे पळून गेली गेलेली असते. आणि हे सगळं झालेलं असतं, पण याच्याबाबत कोणाला देखील काही देखील खबर नसते, कारण की राजनला देखील माहीत नसतं की त्याची सरू अचानक गेली कुठे. कारण की तुम्हाला माहीत नसेल की सरूचं पहिलं नाव खरं गौरी होतं, कारण की राजन आणि सरूचा सुखामध्ये संसार चाललेला देखील होता. कारण की आता हे सगळं घडत असताना मात्र हे कामिनीला पाहत नसतं. कामिनीला वाटत असतं की तिच्या दादाकडे एवढी प्रॉपर्टी आहे तर याच्यामध्ये आपण काही ना काही डोकं चालवलं पाहिजे. त्याच्यासाठी ह्या कामिनीने सगळा काय असा डाव केलेला असतो आणि त्या सगळ्या डावामध्ये आपल्या बिचाऱ्या गौरीचं म्हणजेच आपल्या सरूचं खूप हिने हाल केलेलं असतं. आणि त्या कामिनीला वाटत असतं की ते गौरीला म्हणजेच कधीच संपवून टाकलेलं आहे, पण एवढ्या मोठ्या भयान हल्ल्यामधून देखील आपली गौरी वाचलेली असते आणि तिचंच नाव आता सरू असतं. पण मित्रांनो, पुढे तुम्ही हे देखील बघसाल की आता ज्यावेळेस मात्र राजन हा गावाकडे सारखा जात असतो त्यावेळेस मात्र त्याचा आणि गौरीचा आमना सामना होतो आणि गौरीला आणि राजनला एकमेकांच्या समोर येईल आल्याशिवाय दुसरा ऑप्शनच उरत नाही आणि ते दोघेजण देखील देवीच्या मंदिरामध्येच एकत्र येतात आणि एकमेकांचा चेहरा देखील दिसतो. त्यावेळेस मात्र राजनच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की राजनला लगेच आठवतं की भूतकाळामध्ये कशा प्रकारे गौरीचं आणि त्याचं एकमेकांवरती प्रेम होतं. कारण की राजनला सगळं आठवत असतं की त्यांचं लग्न झालं, त्यांना मुलगी झाली, हे सगळं सगळं राजनला आठवत असतं. त्यांची भेट, त्यांची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली हे सगळं आठवतं. त्यावेळेस मात्र राजनला लक्षात येतं की माझी गौरी अजूनपर्यंत जिवंत आहे. माझ्या आईला जे वाटत होतं आणि गुरुजींनी देखील ते सांगितलं होतं की तुमची मु-, मुलगी आणि तुमची बायको हे दोघीजण देखील जिवंत आहेत, ह्या सगळ्यावरती राजनला विश्वास बसतो. राजन लगेच जातो आणि आपल्या गौरीला म्हणतो की गौरी, तू एवढ्या दिवस होती कुठे, तू काय करते, कोणासोबत राहते? राजन सगळं काय विचारत असतो. पण त्यावेळेस मात्र आपली गौरी म्हणजेच आपली सरू त्या राजन सरांना ओळख द्यायला नकार देते, म्हणते की मी तुम्हाला ओळखत नाही, कोण आहेत तुम्ही? त्यावेळेस मात्र आपल्या गौरीला सगळं काय आठवत असतं म्हणजेच आपल्या सरूला, पण सरू अजिबात देखील ओळख दाखवत नाही. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल पण आपल्या सरूवरती ज्या प्रकारे हल्ला झाला त्याच्यामुळे सरूने लक्षात घेतलेलं असतं की आता माझ्या मुलीला आणि माझ्या आयुष्यामध्ये कोणता देखील अडथळा नको. तर आपली सरू ज्यावेळेस घरी जाते त्यावेळेस एवढी रडते आणि सरूला असं सगळं काय आठवत असतं की त्यांचं लग्न झालं, त्यांची भेट कशी झाली, सगळं आठवत असतं. पण सरूला हे देखील आठवतं की ज्यावेळेस सरू मुंबईला होती त्यावेळेस मात्र त्या कामिनीने सरूसोबत काय काय केलं होतं, तिच्या पाठीमागे किती गुंड लावलेली होती, हे सगळं काय सरूला आपल्या आठवत असतं. त्यावेळेस मात्र सरू ठरवते की आप माझी मुलगी तर चांगली असेल ना, कारण की माझ्या कमळीला जर काय झालं तर मी जगूच शकत नाही. पण तुम्हाला माहीत आहे की आपली कमळी ह्यांच्या घरामध्ये जात असती, राहत असती, सगळ्यांचं कमळीवरती प्रेम देखील असतं. फक्त त्या तीन महामूर्ख लोकांना सोडलं तर आपली कमळी सगळ्यांनाच आवडत असते. कारण की तुम्हाला माहितीच आहे की ती कामिनी, रागिनी आणि ती अनिका कशी आहे. कारण की सेम टू सेम ह्या तिघींचा हाच प्लॅनिंग असतो की आत्तासुद्धा त्या आजोबांना संपवून टाकायचं आणि सगळी काही प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यात हाड हडपायची. पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या कमळीने आतापर्यंत त्यांची कसली मस्ती जिरवलेली आहे. ज्यावेळेस आपली कमळी जेव्हापासून त्या घरामध्ये जाते तेव्हापासून त्या घरात चांगलंच होतंय. त्याच्यामुळे आपली पूर्णाजी देखील खूप खुश असते. पूर्णाजीला देखील वाटत असते की तिला तिची मोठी नात भेटावी. पण पूर्ण आजी सारखे कमळीसोबत एवढी कनेक्ट झालेली असते की आता ती स्वतः कमळीलाच मात्र तिची मोठी नात समजत असते. पण मित्रांनो, आपल्या कमळीला याबाबत काहीच माहीत नसतं, कारण की आपल्या कमळीला हेच माहीत नसतं की तिचं खरे बाबा होते कोण, त्यांच्यासोबत काय झालं याबाबत तिच्या आईने तिला काही देखील सांगितलेलं नसतं, कारण की त्याच्या पाठीमागे खूप मोठी स्टोरी असते, तुम्हाला देखील माहीत आहे. पण आपल्या कमळीपासून एवढं मोठं सत्य ह्यासाठी लपवलेलं असतं की त्यांना वाटत असतं की म्हणजे सरूला आपल्या वाटत असतं की कमळीला जर खरं सत्य कळालं की तिचे बाबा कोण होते, मुंबईमध्ये काय झालं, तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या सरूने सगळं काय सत्य लपवलेलं असतं. तर आता हे सगळं घडत असतं, पण आपल्या कमळीला माहीतच नसतं की ते आजोबांची ज्या सेवा करते ते खरोखर तिचे आजोबा आहेत. जी आपली पूर्ण आजी आहे ती फक्त आजी आपली फक्त नावाने म्हणते, पण खरोखरच तिची ती पूर्ण आजी असते. आणि राजन सरांना जी कमळी आपले काका म्हणत असते, पण खरोखर ते तिचे बाबा असतात. पण ज्यावेळेस मात्र हे सगळं कमळीपुढे सत्य येतं त्यावेळेस मात्र आपल्या कमळीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की आपल्या कमळीला फक्त सत्यच नाही समजत, तर कमळीला कळतं की ही अन्नपूर्णा ट्रस्टमधील म्हणजे आपली जी पूर्ण आजी आहे ती खरोखर तिची आजी असते. आणि त्या आत्तापर्यंत एवढी प्रस्ता म्हणजे आत्तापर्यंत जेवढे ते प्रयत्न करत आहेत की त्यांची मोठी नात गावा यासाठी, तर कमळीला कळतं की मीच त्यांची मोठी नात आहे. पण आता हे सगळं सत्य कमळीसमोर आल्याच्यानंतर कमळीला रडायला लागती, कारण की कमळी म्हणते की एवढं मोठं सत्य आईने माझ्यापासून का लपवलं होतं आणि ह्याच्या पाठीमागे काय कारण असेल. तर कमळी देखील कोणाला देखील सत्य सांगत नाही आणि कमळी आता सगळं काही सत्य आणि जाब विचारण्यासाठी राजन सरांकडे जाणार आहे. पण मित्रांनो, राजन सरांना देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण की त्यांना कळतं की त्यांची बायको असून देखील आपल्या गौरीने आपल्याला ओळख दाखवण्यास नकार दिला, त्याच्यामुळे राजन सरांना खूप दुःख होतं. पण राजनला कळतं की ती जिवंत आहे, त्याच्यामुळे राजन म्हणतो की आता मी साथ सोडणार नाही तिची, कारण की याच्या अगोदर जे घडलं त्याच्यामुळे माझ्यामुळं माझ्यामुळे तिच्या आयुष्यात सगळं काही दुःख आणि हे सगळं भोगायची वेळ आली. पण आता मी मागं सरणार नाही, मी काही जरी झालं तरी तिची माफी मागेल, काही करेल, पण तिला शेवटी इथे घेऊनच येणार. माझी मुलगी कुठे आहे हे देखील त्याचा शोध घ्यायचा असतो राजनला. पण राजनला ज्यावेळेस मात्र कमळी दिसते त्यावेळेस मात्र राजनला राहून राहून वाटत असतं की कमळीच माझी खरी मुलगी असणार आहे. तर आता राजन पुढं काही जरी झालं तरी राजन म्हणतो की आता मी कमळीला सगळं सत्य सांगणार. तर कमळी देखील आता राजनकडे आलेली असते. तर मित्रांनो, कमळीच्या डोळ्यातून पाणी त्याच वेळेस येतं ज्यावेळेस मात्र राजन कमळीला चक्क तिची मुलगी म्हणून बोलवतो. तर आता मित्रांनो, आपल्या कमळीसमोर सत्य आलं, पण कमळीची आई हे नातं काय ॲक्सेप्ट करणार नाही, कारण की कमळीच्या आईला पूर्णपणे माहीत असतं की तिच्यासोबत जे भूतकाळात झालं ते तिच्या मुलीसोबत नको व्हायला, ती लोकं कशी आहेत हे सगळं कळाल्याच्या नंतर कमळीची आई देखील कधी देखील कमळी आणि राजनची भेटच होऊन देणार नाही आहे. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीसमोर हे भयानक सत्य उघडकीस येईल त्यावेळेस मात्र आपल्या बिचाऱ्या कमळीची काय हालत होईल हे पाहणं खूप मोठं म्हणजे खूप भयानक ट्विस्ट ठरणार आहे. तर ही सगळी अपडेट तुम्हाला काही दिवसानंतर पाहायला पुढे भेटेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.